नमस्कार, आज मी देवीची साडी शिवणार आहे. तर इथे मी अस्तर घेतलं आहे आणि अस्तरचे हे दोन तुकडे घेतलेले आहेत. त्याला मी जॉईंट देणार आहे मधून. अगोदरच कटिंग करून घेतले अस्तरचे हे तुकडे. तर ब्लाऊज पीस कट करून घेते. तर हा पैठणीच्या साडीवरचा ब्लाऊज होता, तर त्यातला राहिलेला पीस होता, मग म्हटलं ह्याचा काहीतरी उपयोग करायचा म्हणून हा मी ठेवला होता. तर याची मी आता मार्गशीर्ष गुरुवार आहेत, तर त्यासाठी मी ही साडी शिवणार आहे देवीसाठी. तर ही साडी म्हणजे हे आपण कलश मांडतो त्याला किंवा छोटा तांब्या वगैरे गडवा असतो त्याला किंवा कळशी असते छोटी त्याला देखील लावू शकतो आणि छान दिसते साडी. तर इथे मी हे दोन पीस कट करून घेतलेत. नंतर त्याला मी जॉईंट देणार आहे. कटिंग करते. ते साईडचे धागे धागे निघाले ते कट करून घेते पहिले. तर याच्या मापातच दुसरा पण कट करते. बाहेर बाजारात सुद्धा मिळते ही साडी, पण 100-150 रुपये याची किंमत आहे आणि असते तर एवढी छोटी. म्हटलं यावेळेस आपणच तयार करावी साडी. तर हा मधी पॅच लावण्यासाठी छोटा तुकडा कट करून घेते मी. तर आता हे सगळं कटिंग झालेलं आहे, तर स्टिचिंग करूया. ते इथं अस्तर मी जॉईन करून घेतलं, मध्ये जे कट होता तो जॉईन केला मी अगोदर. आणि जे ब्लाऊज पीस पण दोन मी तुकडे कट केले होते तर ते मी अगोदर जॉईन करून घेते.
आणि आता इथे हे ब्लाऊज पीसला अगोदर मी प्लेट्स पाडून घेतलेत. जेवढ्या येतील तेवढ्या प्लेट्स पाडून घेतलेत. सुंदर अशी साडी दिसते. आपले पूजा मांडल्यावरती पण खूप छान वाटते ही साडी. तर हे प्लेट्स पाडून झाले. तर याला आता मी अस्तर लावते आतमधून. अस्तर लावून घेतलं मी आतमधून. आणि तर इथे अस्तर लावून झालं आहे. आणि आता इथे मधी पॅच लावायचं आहे. जो मी काठाचा तुकडा कट केला होता तर तोच लावणार आहे तिथे. तर असं मी त्रिकोणमध्ये हे कट करून घेतलं आहे, तर पंचकोनी आकारामध्ये कट केलं आहे. खूप सोपी आहे आणि पटकन होते शिवून, पटकन तयार करून होते. आपलं काहीतरी वेगळं तर आता मी इथे तो पॅच आहे तो जॉईन करून घेते. तर अगोदर इथे मी साईडला शिलाई साईडचे जे आहेत ते साईडचे कट शिलाई करून घेते. तर इथे पॅच लावते. तर एकदम सोपी आहे, 10 मिनिटाचं काम आहे, एकदम 10 मिनिटात पूर्ण होते ही साडी आणि छान वाटते, एकदम मस्त अशी छान दिसते एकदम. तर आता हा पॅच तयार झाला. तर आता मधी जॉईंट करून घेते. प्लेट्स उलट्या पडून नाही द्यायच्या, प्लेट्स खाली धरून मग ती शिलाई करायची. झाली साडी तयार झाली, एकदम एकदम सोपी, एकदम 10 मिनिटाचं फक्त काम. आता याला पाठीमागे बांधायसाठी नॉट्स करणार आहे, नॉट्स पाहिजेत. तर याला नंतर मी लेस पण लावली. आणि नंतर आयनिंग थोडं इस्त्री पण केली त्याला, जेणेकरून ते प्लेट्स आहेत ते असे उठून दिसतील. हे थोडे विस्कडलेत.
हे बघा, बघू शकता, तर ही साडी तयार झाली. किती छान वाटते, सुंदर एकदम मस्त अशी दिसते, मस्त. तर आता इथे नॉट्स तयार करणार आहे मी. तर पाठीमागे बांधायसाठी आपल्या कलशला किंवा कळशीला जरी लावली तरी तर ते पाठीमागे बांधायसाठी त्याला नॉट्स तयार करते. तर आता आपले हे नॉट्स तयार झाले दोन्ही पण. काही जण ओढणी पण शिवतात, पण मी नाही शिवली. माझ्याकडे आहे ऑलरेडी ओढणी आहे. तर आता ह्याला मी लॉट्स लावून घेते. हे ते वरतीच लावते पाठीमागे बांधायसाठी. याचं काय मी मेजरमेंट वगैरे घेतलं नाही, कारण मला माझ्या कलर्सची जेवढी साईज आहे त्या साईजनुसार मी हे साडी शिवलेली आहे. तर जेवढा म्हणजे कलश असेल त्यानुसार साडी शिवता येते. तर बघा एवढी छान दिसते ही साडी. त्याला मध्ये लेस लावल्यावर तर खूप छान दिसते, खूप छान दिसेल. त्याला मी नंतर लेस नंतर लावणार आहे आता. हे बघा अशी तयार झाली, किती छान दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.